आगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत कशेळे येथे 1.5 कोटी रुपयाच्या निधीतून उभारण्यात येणाऱ्या भव्य आदिवासी भवनाचे भूमिपूजन मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. हा सोहळा ऐतिहासिक ठरत असून हजारोच्या संख्येने जमलेल्या आदिवासी बांधवांनी पारंपरिक नृत्यप्रकार, गाणे आणि वादनाद्वारे आपली समृद्धी संस्कृती सादर केली. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. येथे आदिवासी समाजाने शतकानुशतक आपली संस्कृती, परंपरा आणि जीवनशैली जपत आधुनिकतेच्या प्रवाहात पाऊल टाकले आहे. शासनानेही त्याच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे यांनी आदिवासी समाजासाठी भव्य भवन उभारण्याचे स्वप्न पाहिले होते. आज हे स्वप्न पूर्ण होताना
दिसत आहे.
आज भविष्यात निर्माण होणाऱ्या आदिवासी भवनातून समाजातील एकोपा कायम राहील आणि आदिवासी संस्कृती ठळकपणे जगासमोर येईल, अशी ही प्रचंड उपस्थिती आदिवासी समाजाची ताकद स्पष्टपणे दाखवते. भविष्यात निर्माण होणारे आदिवासी भवन ही केवळ इमारत नसून सांस्कृतिक वारसाचे संवर्धन आणि समाजातील एकोप्याचे प्रतीक ठरेल, असेही आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले. आदिवासी समाज माझी ताकद आहे. मला पुन्हा एकदा आमदार बनवण्यात आदिवासी समाजाचा मोठा वाटा आहे. आदिवासी भवन हे आमच्यासाठी मंदिरासारखे आहे. त्यांच्या संस्कृतीच आणि एकोप्याचा गौरव जगासमोर यावा असे आमचे प्रयत्न असून त्यांच्या हक्कासाठी आणि प्रगतीसाठी हे पाऊल उचलले आहे. हा कार्यक्रम राजकारणापलीकडचा असून समाजाच्या बळकटीसाठी आहे. आदिवासी समाजाने आपली हजारो वर्षे जुनी संस्कृती जतन करून शिक्षण, क्रीडा, कला आणि प्रशासन या सर्व क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती साधली आहे. तरीही त्याच्या सांस्कृतिक वारसाचे संवर्धन आणि भावी पिढ्यांना त्यांची ओळख करून देण्यासाठी एक स्थायी सांस्कृतिक केंद्राची गरज होती. कशेळे येथे उभारले जाणारे हे आदिवासी भवन त्या गरजेची पूर्तता करेल. या भवनात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, परंपरेचे जतन, समाज बैठका आणि शैक्षणिक उपक्रम राबवले जातील. त्यामुळे समाजातील ऐक्य अधिक दृढ होऊन आदिवासी सांस्कृतिक जगासमोर ठळकपणे येईल. या भव्य भूमिपूजन सोहळ्याची केवळ एक विकास प्रकल्पाची सुरुवात झाली नाही, तर आदिवासी समाजाच्या अभिमान, ऐक्य आणि प्रगतीच्या नव्या पर्वालाही प्रारंभ झाला आहे.
कर्जत तालुक्यातील आदिवासी संस्कृती आता नव्या उंचीवर झेप घेणार याचा सार्थ अभिमान सर्वांना वाटत आहे. या कार्यक्रमासाठी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेंद्र थोरवे, माजी सभापती मनोहर शेठ थोरवे, जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, तालुका प्रमुख सुदाम पवाले, शिवराम बदे, अमोल पाटील, भास्कर दिसले, सुरेश टोकरे, युवासेना रायगड जिल्हा अध्यक्ष प्रसाद थोरवे, माजी नगरसेवक संकेत भाषे, तानाजी मते, गजानन पेमारे, सरपंच दत्तात्रय पिंपरकर, आदिवासी समन्वय समिती अध्यक्ष परशुराम दरवडा, मनोहर कारोटे, भगवान भगत, श्रीकृष्ण सुपे, रायगड जिल्हा अध्यक्ष मालू निरगुडा, मनोहर पादीर, बुधाजी हिंदोला, गणेश केवारी, जैतू पारदी, काशीनाथ पादीर, दादा पादीर, राजू जुगरे, बाळकृष्ण पादीर, दत्तात्रय हिंदोला, मीना पवार, नेरळ ग्रामपंचायत माजी सरपंच उषा पारदी, खांडस ग्रामपंचायत सरपंच ताई पादीर, नांदगाव ग्रामपंचायत सरपंच प्रतिभा कारोटे, कोलमन ग्रामपंचायत सरपंच बेबी पादीर, आदिवासी संघटना महिला अध्यक्षा जयवंती हिंदोला, नीलम डोले, पुष्पा भगत, यमुना भगत यांच्यासह सर्वपक्षीय आदिवासी समाजाचे नेते आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.